हे साधारणपणे वर्ष जी एंचं जन्मशताब्दी वर्ष म्हणून अनेक ठिकाणी मराठी क्षेत्रामध्ये, अनेक शहरामध्ये, अनेक वाङ्मयीन मंडळांमध्ये जी एंच्या साहित्याचं पुनस्मरण करणारे अनेक कार्यक्रम झालेले आहेत. आज आपण पुन्हा एकदा इथे भेटतो आहोत. आत्ताच आमचे बॅनरमन क्लबचे अध्यक्ष आमचे मित्र गोविंद गावकर यांनी सांगितलं की केपे महाविद्यालयामध्ये आपण पूर्ण दिवसाचा अतिशय छान असा कार्यक्रम जी एंच्या संदर्भात त्यांच्या कथांच्या विविध छटा दर्शवणारा असा कार्यक्रम घेतलेला होता. स्वतः गोविंद गावकर हे जी एंचे फार जुने वाचक आहेत आणि एकदा वाचून ते थांबत नाही आहेत, तर पुन्हा पुन्हा त्यांचं वाचन सुरू होतं. अशाच एका कार्यक्रमाचं पुन्हा आयोजन करूया असं त्यांचं एक नियोजन होतं आणि त्याप्रमाणे आपण इथे जमतो आहोत. आजच्या या दिवशी व्यासपीठावर पुण्याहून खास आलेले पुराणिक सर, त्याचबरोबर बॅनरमन क्लबचे अध्यक्ष श्री गोविंद गावकर, आमचे मित्र ज्येष्ठ पत्रकार प्रशांत शेटे आणि आपण सर्व इथे जमलेले प्रेक्षकांमध्ये प्रमदा देसाईंनी जी एंच्या कथांमधील स्त्री विश्व या विषयावर पी एच डी केलेली आहे आणि त्याही निमित्तानं इथेच एक अतिशय सुरेख कार्यक्रम झालेला मला स्मरतो. अशा सगळ्या जी ए जी एंच्या साहित्यावर, जी एंच्या एकूण कथाविश्वावर प्रेम करणाऱ्या आपल्या उपस्थितीमध्ये हा एक आणखी एक कार्यक्रम संपन्न होतो. मित्र हो, आत्ताच प्रास्ताविकात सांगण्यात आलं की जी एंच्या कथाकडे कथांकडे पाहण्याची ती कशा प्रकारची आहे किंवा ज्यावेळी आपण मराठी कथेचा अभ्यास करतो त्यावेळी नेहमी आपण कथेचे एक कालखंडानुसार दोन भाग पडतो, एक एकोणीसशे साठ पूर्वीची कथा आणि साठ नंतरची कथा असं वगैरे अभ्यासाच्या सोयीसाठी म्हणून केलेले हे भाग आहे. त्याच्यामध्ये काही अगदी वॉटर टाईट कंपार्टमेंट आहे अशातला भाग नाही आहे, पण एक समीक्षकांच्या सोयीसाठी केलेला हा एक भाग. यामध्ये जी ए साठ नंतरच्या कथाकारामध्ये त्यांचा प्रामुख्यानं उल्लेख केला जातो. ज्या काळामध्ये गंगाधर गाडगीळ, पुबा भावे, अरविंद गोखले, व्यंकटेश माडगुळकर, के ज पुरोहित यांच्यासारखे मराठीतले कथाकार मराठी मनाच्या भावविश्वाच्या अनेक छटा आपल्या कथातून दर्शवत होते, त्याच समकालामध्ये जीएंनी आपल्या कथेची सुरुवात केलेली आहे. प्रश्न असा आहे की कथेमध्ये जीएंची कथा ही वेगळ्या सामर्थ्यानं तळपते असं आपण म्हणतो, त्याचं हे वेगळं सामर्थ्य नेमकं काय आहे? हा एक नेमकं सामर्थ्य पकडण्याचा हा एक प्रयत्न आहे. सुरुवातीलाच मी अगदी नम्रपणे सांगतो की माझा शब्द हा काय अखेरचा शब्द नाही आहे. जीएंची कथा एका कॅलिडोस्कोपसारखी आहे. आपण त्या त्रिकोणी काचांमध्ये बांगड्यांचे तुकडे टाकून असे असे हलवून आपण आकृत्या पाहत असतो आणि आपल्याला आवडलेली आकृती पुन्हा पुन्हा पाहतो, पण थोडा जरी तो कॅलिडोस्कोप हलला तरी ती आकृती बदलते, आणखीन वेगळीच आकृती तयार होते. जीएंची कथा ही तशी आहे. आपल्याला सापडलेल्या एका अँगलमधून आपण ज्यावेळी ते पाहत असतो तेवढ्यात किंचित जरी त्याला कंपनांचा जरी धक्का लागला तरी त्यातली आकृती बदलते आणि आपल्याला एका वेगळ्या विचार पटलावर घेऊन जाण्याचं त्यांचं काम ती कथा करत असते. आणि त्यामुळे जीएंच्या कथेकडे पाहताना आपल्याला हे त्यांचं जे मल्टी डायमेन्शन मल्टी डायमेन्शनल अशी त्यांची जी कथा आहे ती मल्टी डायमेन्शन्स आपण आकळून घेणं फार महत्त्वाचं आहे असं मला प्रामुख्यानं वाटतं. साधारणपणे भारतीय वाचक कसा आहे तर भारतीय वाचकाला सुखांतिका आवडतात. आपल्या बहुतेक प्राचीन कथांपासून आलेली कथा परंपरा आपल्याला काय सांगते? साठा उत्तरी सुफळ संपूर्ण, सगळ्यात शेवटी सगळे सुखी झाले, असं ऐकलं की आपल्याला कथा पूर्ण झाल्यासारखं वाटतं. ही आपल्या भारतीय कथेची बांधणी आहे. त्यामुळं फार वर्षापूर्वी एक राजा होता आणि तो सुखी होता, पराक्रमी होता वगैरे सगळं सरळ रेषेत जरी आपण सांगत राहिलो तर पण एकच त्याला दुःख होते म्हणून कथा नाईन्टी अँगलनं परत एका वेगळ्या दिशेकडे वळते. आणि ते दुःख काय होतं, ते दुःख दूर करण्यासाठी सात समुद्र सात डोंगर पार करून तो काय काय करतो वगैरे वगैरे, आणि नंतर तो राजा अनेक वर्ष सुखाने राहू लागला. हे वाक्य वाचलं की आपल्याला अगदी जीव भांड्यात पडल्यासारखं वाटतं. खरं म्हणजे अशी सुरुवातीला सरळ रेषेत जाणारं आणि नंतर नाईन्टी अँगलमध्ये वळणारं आणि पुन्हा अगदी सुखांतिकेमध्ये जाऊन सामील होणारं असं मानवी जीवन नाही, याचं दर्शन जीएनी पहिल्यांदा घडवलं. मानवी जीवनामध्ये अनेक वेगवेगळी वळणं आहेत आणि या वाटा वळणांच्या प्रवासामध्ये आपल्याला आलेले जे अनुभव आहेत त्या अनुभवांना प्रगट अगदी कोणत्याही प्रकारचा आडपडदा न ठेवता प्रगट करण्याचं काम जीएंच्या कथेने केलं. त्यामुळं आपण नेहमी म्हणतो की कथा हा तसा सर्वव्यापी साहित्य प्रकार आहे असं मी म्हणतो. आताच कथेच्या सामर्थ्याबद्दल निवेदिकांनी सांगितलं, छान सांगितलं. आणि सर्वव्यापी साहित्य प्रकार या अर्थानं आहे की कवितेत देखील कथा असते, नाटकात कथानक असतं, सिनेमात कथानक असतं आणि आपल्या प्रवास कर-, वर्णनामध्ये सुद्धा कथाच असते आपल्या प्रवासाची. कारण आपल्याला जे काही सांगायचं आहे, जे कथ्य आहे ते सांगणं म्हणजे कथा. कारण कथा या वाङ्मयाच्या सर्वात सुरुवातीला असं म्हटलेलं आहे, जे कथन केलेलं असतं ती कथा. त्यामुळं कथ्य ज्यामध्ये साठलेलं आहे ती कथा. मगाशी मी ज्यांची नावं घेतली, गंगाधर गाडगीळ, बुवा भावे, अरविंद गोखले, ही सगळी जी साठ नंतरचे कथाकार आहेत, त्याच काळामध्ये नासी फडकेंनी प्रतिभा आणि प्रतिभा साधनमध्ये मराठी कथेचं तंत्र सांगितलेलं आहे. आणि कथा ही तंत्रामध्ये त्यांनी कशी बद्ध करता येईल याचं एक आपल्याला समीक्षात्मक असं रूप दाखवलेलं आहे. कमीत कमी पात्रप्रसंगांच्या साहाय्यानं जास्तीत जास्त परिणामकारक आणि एकच एक विचार सांगणारा साहित्य प्रकार म्हणजे कथा, असं नासी फडकेंनी प्रतिभा आणि प्रतिभा साधनमध्ये म्हटलेलं आहे. हे झालं कथेचं तंत्र. पण केवळ तंत्र माहिती असून कथा लिहिता येते असं नाही, हेही त्यांनी सांगितलेलं आहे. या तंत्राच्या मध्ये बसणाऱ्या कथा किती, त्या किती यशस्वी झाल्या, हा मराठी साहित्यातला वेगळा समीक्षेचा विषय आहे. पण तरीसुद्धा या तंत्राच्या बाहेर, या चाकोरीच्या बाहेर ज्या ज्या कथा आल्या त्या कथा कोणत्या, तर त्या कथांमध्ये अग्रस्थ अग्रक्रमानं जर नाव घ्यायचं असेल तर ती जीएनची कथा, जीएनच्या कथेचं नाव घ्यायला लागेल. यामध्ये जीएने प्रतीत केलेलं आहे की कथेच्या तपशिलापेक्षा तात्पर्य महत्त्वाचे असते. कारण तात्पर्यापर्यंत आपण जाऊन पोचलो की आपल्याला कुठेतरी अंतस्थे अशा आपल्या मनाला कुठेतरी समाधान वाटल्यासारखं वाटतं. त्यामुळे तपशील महत्त्वाचा नाही आणि म्हणूनच तंत्रापेक्षा सुद्धा आशय आणि आकार या सगळ्या मर्यादा कथेच्या बाबतीत फार महत्त्वाच्या आहेत. पण जीएनी त्या भेदून त्याच्या पलीकडे ते गेले आणि एका छोट्या कथेमध्ये प्रचंड मोठा आशय आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि तो यशस्वीही केला. वास्तविक पाहता काव्याचा विषय आहे तत्वज्ञान, मानवी जीवनाविषयी भाष्य करणं ही महाकाव्याने करावं, कथेनं करू नये. कथेने एखादा अनुभव सांगावा, एखादी जीवनातली घटना सांगावी, त्या घटनेतून एखादं तात्पर्य काढावं आणि शक्यतो त्या तात्पर्यानं वाचकाच्या मनाला सुखांतिकेचा अनुभव द्यावा, ही कथेची साधारणपणे धाटणी आहे. पण तिथे तसं न होता जीएनी
भिंत ही कथा जी ए कुलकर्णी यांच्या सांज शकून संग्रहातील आहे. निराशेचे, एकटेपणाचे, दुःखाचे गूढ तरंग या कथेत पसरत जातात आणि नियतीच्या अनाकलनीय अवकाशात संथपणे नाहीसे होतात.
आपल्यातील प्रत्येकालाच जीवनातील सुंदरता मोहून टाकते, जवळच्या नात्यातील विलक्षण गूढरम्यता भारावून टाकते. या सर्वांचे प्रत्ययकारी चित्रण तर या कथेत आहेच, पण भिंतीजवळून चालणाऱ्या प्रत्येकावर शोकात्म ढगांची सतत हालणारी सावलीही दिसत आहे. जीवन मृत्यूच्या सीमेवरच्या भासमान तरल पण अस्तित्वाला झपाटून टाकणाऱ्या क्षणांची जाणीव या कथेत प्रत्येकाला होत राहते. जी ए कुलकर्णी यांनी माणसाच्या भिंती अलीकडच्या ऐहिक जीवनाची आणि भिंती पलीकडच्या पारलौकिक जीवनाची जाणीव आपल्या अलौकिक प्रतिभेद्वारा अत्यंत नाट्यमयतेने आणि कलात्मकतेने शब्दात साकार केलेली आहे. त्यांची प्रतिभाच जणू जगण्याला करुणेचा स्पर्श करत नाट्यमयतेने कथा ऐकणाऱ्याचे बोट धरून त्याला मृत्यूची भिंत ओलांडून त्या अंधारमय प्रकाशात नेत आहे. सादर करीत आहोत कथा भिंत. अभिवाचन माधव पुराणिक. भिंत, लेखक जी ए कुलकर्णी. त्या विशाल चिरेबंदी भिंतीच्या बाजूनं स्त्री पुरुषांची रांग खाली पाहत पुढे सरकत होती. आपण कुठे चाललो आहोत हे कुणालाच माहीत नव्हते. पुढची व्यक्ती सरकली की माझे वयोवृद्ध जर्जर शरीर पुढे सरकत होते. काही जण मध्येच थांबत, पायाखालच्या वाळूत घरटी बांधत आणि शहराचा देखावा उभा करत किंवा बाजूच्या मातीत फुलझाड लावून त्यावर ओंजळभर पाणी ओतत. मागून येणाऱ्यांच्या पावलांनी घरटी चिरडायची आणि पाणी मुरायच्या आत फुलझाडावर कुणाचा तरी पाय पडायचा. चालताना पाय दुखायला लागले की कुणाची तरी आई पाठीवरून प्रेमाने हात फिरवायची, वर यायचे. भाऊ आपल्या खांद्याचा आधार द्यायचे. पण त्या सतत हिंदकळणाऱ्या घोळक्यात सगळ्यांचीच सोबत शेवटपर्यंत राहत असे असे नाही. एकाची धाकटी बहीण फूल तोडायला थांबली, ती नंतर कुठे दिसलीच नाही. एके ठिकाणी सोनेरी माती होती, तिचा स्पर्शही हाताला उन्मादक वाटायचा. एकाने त्या मातीचे छोटे घर बांधले, त्याला माडी केली आणि बागेत कारंजे उभे केले. नंतर त्याने हर्षाने आपल्या आईला हाक मारली, आई, ए आई. पण श्रांत विकल होऊन भिंतीला टेकून बसलेली आई कुठे गेली कुणास ठाऊक. माझ्या समोरच्या स्त्रीचे मूल नाहीसे झाले होते आणि समोर दिसणाऱ्या प्रत्येक मुलाकडे ती वेड्या डोळ्यांनी पाहायची. माझ्या मागून येणाऱ्या मुलाचे आईबाप नाहीसे झाले होते. ते प्रत्येकाचा हात धरायचा प्रयत्न करायचे आणि प्रत्येकजण त्याला झिडकारायचे. संध्याकाळ झाली की ते अंग दुमडून स्वतःशीच एकाकी रडायचे.
डाव्या बाजूने ती कठोर भिंत अनिवार्यपणे सोबत होती. तिच्यातील एक दगड पाडून पलीकडे काय आहे हे पाहण्याचा अनेकांनी प्रयत्न केला, मी देखील. पण तिच्यावर कपाळ आपटून दोन नखे रक्तओली झाली. परंतु मनातील उत्सुकता कमी झाली नाही. भिंत चिरेबंदी, अभेद्य, पण आमची ईर्ष्या ही अमर्याद, दुर्दम्य. उजव्या बाजूला टेकड्या दिसायच्या आणि त्यांच्या उतरणीवरील सूर्याचा सोनेरी प्रकाश पिवळ्या रेशमी वस्त्रासारखा वाटायचा. मी धावत त्या प्रकाशात जाऊन उभा राहिलो आणि तो उत्कट प्रकाश ओंजळीत घेऊ लागलो. अरे वेड्या, कोणीतरी गंभीर आवाजात म्हणाले, या क्षणिक मोहिनीत वेळ घालवू नको. हा इथला प्रकाश क्षणात नाहीसा होईल आणि त्या भिंतीपलीकडे प्रकाश आहे तो कधी जराग्रस्त होत नाही आणि त्यात कसलीही छाया पडत नाही. माझ्या शेजारी एक जटाधारी योगी हातात एक ग्रंथ घेऊन उभा होता. त्याचे शब्द आणि त्याचे आघात ओल्या चाबकाच्या फटकाऱ्याप्रमाणे जळजळीत शीत होते. मी प्रकाश सोडला आणि निराश होऊन पुढे गेलो. माझी माणसे नाहीशी झाली होती. त्यांच्या आठवणीने आत कुठेतरी दुःखाची रेषा उमटायची. मन असे विषण्ण झाले की झुडपा एका पक्ष्याची चोच सोन्याची होती. त्याच्या काळ्या रेशमी पंखांवर रक्त उधळल्याप्रमाणे लाल पाने उमटली होती. त्याच्या स्वरामुळे मनाला कोमल पालवी फुटत गेल्याप्रमाणे वाटायचे. स्मृतींचा दंश विसरल्यासारखे व्हायचे. मी एकदा त्या गीताच्या मोहिनीत उभा असताना पुन्हा तोच निर्जन दरीतून वाहणाऱ्या वाऱ्याप्रमाणे वाटणारा आवाज ऐकू आला. वेड्या, तो पक्षी क्षुद्र आहे. त्याचा स्वर पाण्यावरील रेषेप्रमाणे क्षणभंगूर आहे. त्या वळणापर्यंत जायच्या आधीच तो निष्प्राण होऊन पायाखालच्या वाळूत मिळून जाईल. पण त्या भिंतीआड जो पक्षी आहे तो अमर आहे. त्याच्या गीतात क्षणिक सुखाचा उन्माद नाही, भासमान दुःखाची आर्तता नाही, पण चिरंतन शांती आहे. पण भिंतीपलीकडे काय आहे हे तुम्हाला काय माहीत? मी तळमळून विचारले. पण त्यावर तो जटाधारी कुत्सिततेने हा हसला आणि उत्तर न देता निघून गेला. आता मला श्रमाने दमल्यासारखं वाटायला लागलं. चालता चालता हताशपणाने मी त्या भिंतीला टेकून उभा राहिलो.
तिच्याविषयी आता मला विलक्षण आ तिच्या पलीकडील अमर पक्षासाठी मी तो सोन्याचा पक्षी सोडला. चिरंतन प्रकाशासाठी पिवळसर प्रकाशाच्या किमयेकडे पाठ वळवली. ती भिंत आता मला कधी स्वीकारणार, कधी स्वीकारणार? तिच्या मागील रत्न प्रदेशात मला कधी प्रवेश मिळणार, कधी प्रवेश मिळणार? मी भिंतीला टेकून उभा राहिलो. पाय निर्जीव झाले आहेत आणि वाट चालण्याची ईर्ष्या आता कमी झाली आहे. तो कुत्सित आवाजाचा माणूस काहीतरी सांगत आहे, पण त्याच्याकडे माझे लक्ष नाही. तलावात एक चंद्रकमल स्वतःशीच रमून पाकळी पाकळीने उमलत होते. त्याकडे स्वप्नमधील डोळ्यांनी पाहत एक तरुणी उभी होती. तो कुत्सित आवाजाचा जटाधारी मला टाकून तिच्याकडे जातो आणि म्हणतो, वेडे, रात्र सरेल, चंद्र क्षीण होईल आणि हे क्षुद्र कमळ तलावावरील व्रणाप्रमाणे दिसू लागेल. त्या भिंतीपलीकडे रात्र संपत नाही, कारण तिथे रात्र नाही. तिथे चंद्र क्षीण होणार नाही, कारण तिथल्या तेजाला वार्धक्य नाही. तिथल्या फुलांच्या पाकळ्या मिटत नाहीत, कारण तिथले फुलच अष्टदिशांचे झाले आहे. त्याचे कठोर शब्द ऐकताच चंद्रकमल देठावरच कोलमडलं, चांदणं सारवल्यासारखं झालं आणि त्या तरुणीच्या चेहऱ्यावर दुःखाची एक रेषा कायम उमटली. तिने रागाने काहीतरी म्हटले आणि अश्रू भरल्या डोळ्यांनी ती निघून गेली. तो कुत्सित आवाजाचा माणूस कुत्सित असला मुक्त गात बसला होता. त्याच्या गीतात स्मृतींची आर्तता होती, विरहाची यातना होती, पण सगळ्यावर स्वप्नांच्या चमक्या होत्या. त्याला पाहताच रुद्राक्ष प्रज्वलित व्हावे त्याप्रमाणे जटाधाऱ्याचे डोळे नव्या लालसेने चमकले आणि तो त्या गायकाकडे एखाद्या पारध्याप्रमाणे जाऊ लागला. मला भिंतीची अभेद्यता एकदम मृदू झाल्यासारखी वाटू लागली. ती एकदम विरली आणि आतून एकदम अनेक हात आले आणि त्यांनी मला आत ओढून घेतले. त्यांच्या स्पर्शाने माझा आवाजच गेला. माझे हातवारेही कोणाला दिसले नाहीत. मी बोलण्याचा प्रयत्न केला, पण शब्दच उमटले नाहीत. समोरचे सारे सारवल्यासारखे झाले आणि भिंत पुन्हा सांधली गेली. पलीकडे रक्तवर्णाची रत्ने आहेत, ती भग्न होत नाहीत. तेथे जी मदिरा आहे तिच्यामुळे धुंद होणारा आनंद उतरत नाही. माझे मन अपेक्षेने मोहरून गेले. तिथल्या अमर पाखरांचे गीत मला हवे आहे. तिथल्या जरामुक्त प्रकाशाची मला हाव आहे. मला अष्टदिशा व्यापून राहिलेल्या चिरंतन कमळासमोर उभे राहायचे आहे.
पण आत येताच माझा सारा उत्साह ओसरला आणि तेथील हिमशीत वाऱ्याने हाडे एकदम वितळू लागली. सर्वत्र धूसर अंधार पसरला आहे. कुठेही प्रकाश नाही. सुगंधाचा कशाला स्पर्श नाही, कारण कुठेच फुले नाहीत. सारे काही मेल्याप्रमाणे चिरंतन अमर्याद, सारी अभंग भीषण शांतता आणि तिच्यात ठिकठिकाणी लखलखणारे सहस्र धगधगीत फसलेले डोळे. समोर काया कभिन्न भिंतीचा पडदा आहे आणि बाहेरून सतत चाललेल्या लक्षावधी मानवांच्या धुळीतून चाललेल्या पावलांचा आवाज असहाय्य अविरत येत आहे. त्यातून मध्येच जटाधाऱ्याचे शब्द खुळखुळून टाकलेल्या कवड्यांप्रमाणे उघळत येतात. तो जटाधारी भिंतीतून आत येण्याची वाट पाहत मी भिंतीजवळ पुन्हा सारखा अखंड हिंडत आहे आणि उजव्या बाजूने ती कठोर भिंत अनिवार्यपणे सोबत आहे.
सहाय्यक प्राध्यापिका दीप्ती फळदेसाई हिला विनंती करते की तिने आभार प्रदर्शन व्यक्त करावं.
कौतुकाचा हा सोहळा पावला आणि धन्य झाला. कौतुकाचा हा सोहळा पावला आणि धन्य झाला. रसिक हो, कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यावर आल्यानंतर मला या काव्य ओळी मुद्दाम म्हणाव्याशा वाटल्या, कारण आपल्या सर्वांचे लाडके मराठी साहित्यातले एक अजरामर असे लेखक म्हणजेच जी ए कुलकर्णी आणि त्यांच्या कौतुकाचा सोहळा पार पाडण्याची एकूण कल्पना घेऊन या व्याख्यानाचा घाट जो आहे तो आयोजकांतर्फे घालण्यात आला आणि आज अनेकांच्या मदतीने तसेच आपल्या वक्त्यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनाने आणि तुम्हा सर्व रसिकांच्या उपस्थितीने हा कौतुकाचा सोहळा इथे खरोखरच धन्य आणि पावन झाल्याची प्रचिती येते आहे. सर्वप्रथम आपल्या आजच्या कार्यक्रमाचे दोन्ही प्रमुख वक्ते आदरणीय पुराणिक सर आणि कुलकर्णी सर या दोन्ही वक्त्यांनी अतिशय अभ्यासपूर्ण आणि विवेचक किंवा चिकित्सक अशा मार्गदर्शनाने या कार्यक्रमाला केवळ बहारदार बनवले असेच नाही, तर एकूणच ह्या व्याख्यानांच्या आधारे जी एंच्या कथेच्या अभ्यासाची एक अत्युच्च अशी पायरी उलगडून दाखवलेली आहे असं म्हटल्यास ते बिलकुल वावगे ठरणार नाही. त्यापूर्वक आभार मानते. तसेच हातभार लावून हा कार्यक्रम यशस्वी केला त्यामध्ये प्रमदा मॅडम आहेत किंवा प्रशांत शेट्टे सर आहे, शुभलक्ष्मी नाईक गावकर आहे, त्यांचेही मी आयोजकांतर्फे मनस्वी.
कमी असावेत पण दर्दी असावेत ही जी उक्ती आहे त्याला सार्थ ठरवणारे तुम्ही सर्व दर्दी आणि जी एंचे चाहते रसिक, तुमच्यासाठी मी एवढंच म्हणेन की तुमच्या उपस्थितीचे मूल्य आम्ही जाणतो आहोत आणि म्हणून तुमचे मनस्वी आभार आम्ही इथे मानतो आहोत. असेच जी एंच्यावरती प्रेम आपण पाखडत राहूयात आणि मराठीची अस्मिता मनात जागती ठेवूयात. धन्यवाद.